An exclusive collection of diamond jewelry by PNG.
कसं आहे की निव्वळ राजकीय बदनामीसाठी रवी इंगवले यांनी हा खेळ सुरू केलेला आहे, परंतु तिने जो काल स्टंट केलेला आहे त्याबद्दल मी आपल्याला सविस्तर सांगतो की ज्या पद्धतीनं ह्या कार्यालयामधून अनेक लोक, हजारो लोक ह्या राजेश क्षीरसागरांच्या ऑफिसमधनं पत्र घेऊन जातात, अनेक गोष्टी करतात. त्याकरिता राजेश क्षीरसागर असं बघत बसत नाहीत की कुठल्या कामासाठी किंवा काय, की ज्या माणसांचं एखादं काम होतं आहे याकरता ते पत्र पण दिली जातात. अनेक लोकप्रतिनिधी अनेक पद्धतीनं ही पत्र दिली जातात, पण अशा पत्रावेळी देत असताना माननीय राजेश क्षीरसागर निव्वळ प्रत्येक गोष्टीवर बघत बसत नाहीत, पण एखाद्याचं काम होतं आहे, गोरगरिबांची कामं होतात, ह्या गोष्टीकरता ते पत्र दिले जातात आणि अनेक सर्वसामान्य लोकांची कामं फक्त राजेश क्षीरसागर यांच्या पत्रावर होतात. आणि ह्या दोषापोटी तिने हे स्टंटबाजी काल केलेले आहे आणि त्या स्टंटबाजीला ह्या कोल्हापूर शहराची सुज्ञ जनता भीक घालत नाही असं मला प्रामाणिकपणा जिल्हाप्रमुख या नात्यानं मला वाटतं. या रवी इंगवलेंनी वारंवार प्रत्येक नेत्यावर टीका केलेल्या आहे. मग ते बंटी पाटील असतील, छत्रपती मालोजीराजे असतील, मुश्रीफ साहेब असतील, अशा अनेक लोकांच्यावर तिने खालच्या पातळीवर जाऊन अशा संभाषण केलेलं आहे, खालच्या पातळीवर जाऊन तिने टीका केलेली आहे. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की ज्यांच्या ज्यांच्यावर टीका आपण केली ते ते लोक यशस्वीरित्या राजकारणामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करून पुढे गेलेले आहेत, पण आपण गल्लीबोळातल्या राजकारणामध्येच आपण अडकलेला आहात असं मला वाटतं. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो या चॅनलच्या माध्यमातून, आदरणीय राजेश क्षीरसागरांची पातळी कुठं आहे आणि तुमची पातळी कुठं आहे, अशी ह्या भावनेची आपण योग्य ती आपली दिशा ठरवावी आणि इथून पुढं राजेश क्षीरसागरांच्यावर टीका करावी की नाही करावी हे तिने ठरवावं. नाही तर आम्ही देखील इथून पुढं जसं आपण टीका कराल तसं टीकेला उत्तर टीकेनं दिले जाईल आणि मग जशास तसं उत्तर असं म्हणलं जातं तसं हे शिवसेनेच्या स्टाईलनं देखील आम्ही आपल्याला उत्तर देण्यास आम्ही सज्ज आहोत असं आपल्याला मी सांगतो.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी ज्या गोष्टीचा आरोप केलेला आहे आदरणीय राज्य नियोजन महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय राजेश क्षीरसागर साहेबांच्या बाबतीत की औषधाच्या खरेदी विक्रीचा त्यांनी जो स्टंट केलेला आहे, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की ही जी प्रक्रिया केली जाते त्या CPRमधले जे डीन आहेत त्या डीनच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केलेली असते आणि त्या समितीच्या माध्यमातून तो औषधी खरेदी विक्रीचा तो निर्णय जो घेतला जातो तो पूर्णपणे शासन दरबारी घेतला जातो. आणि त्यामध्ये हिने ज्या आरोप केलेले आहेत की जो घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्याचा जो विशेष तपशील आहे तो शासन दरबारी जर चुकीचा झाला असेल तर शासन दरबारी योग्य ती कारवाई ते शासन करेल ना. पण तुम्ही फक्त नुसतं तोंडावर आता इलेक्शन आहेत आणि इलेक्शनच्या माध्यमातून कुठं तर राजेश क्षीरसागर साहेबांना बदनाम करायचं आणि आपली राजकीय पोळी भाजण्याचा एक उद्दिष्ट हे रवी इंगवले यांनी केलेलं आहे. आदरणीय जर प्रत्येक टायमाला जर अशा पद्धतीचं वक्तव्य करून जर आपल्याला राजकीय पोळी भाजून घेण्याची वृत्ती ह्या लोकांची आहे, पण कोल्हापूरची जनता आदरणीय राजेश क्षीरसागर साहेबांची ज्या पद्धतीने ह्या कित्येक वर्षामध्ये तिने गोरगरिबांची कामं केलेली आहेत, मंडळांची कामं केलेली आहेत, सर्वसामान्य जनतेची कामं केलेली आहेत, ही सर्व जनता आदरणीय राजेश क्षीरसागर साहेबांच्या पाठीमागं ठामपणे दिसून येते. म्हणून यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून हे असे वल्गनाच्या गोष्टी करत आहेत असं मला वाटतं.